ह्या मिरचीपासून आपण नेहमी भजी करतो किंवा भाजी करतो किंवा भरलेली मिरची करतो. आज आपण तसं काही न करता या मिरचीचा मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. तर चटपटीत खाण्याचं काही मन झालं तर तुम्ही मिरचीचा हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. ह्या मिरच्या बिलकुल तिखट लागत नाहीयेत. नाश्ताही एकदम दहा मिनिटात झटपट तयार होतो. अगदी घरच्या साहित्यात पटकन बनणारा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी ह्या बघा मिरची ज्या आहेत त्या चांगल्या मस्त अशा गोल गोल चिरून घेतल्या आहेत. शक्य तेवढ्या त्याच्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत आणि आता एका बाउलमध्ये ही मिरची आपण काढून घेऊया. आता ह्यामध्येच मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे दोन चमचे आणि इथे घेतलेलं आहे बेसन. तर मी सध्या एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन आपण लागेल तसं इथे वापरणार आहोत. नाश्ता चांगला कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे तीन चमचे. यानंतर ह्यामध्ये मसाले घालूयात. एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा इथे हळद घातलेली आहे, ओवा घातलेला आहे अर्धा चमचा. आणि आता हे सर्व मसाले जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपण मस्त असं चमच्याने मिक्स करून घेऊया किंवा तुम्ही हातानेही मिक्स करून घेऊ शकता. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपण बॅटर तयार केलं त्यानंतरच आपल्याला समजणार आहे की ह्यामध्ये अजून पीठ घालण्याची आवश्यकता आहे किंवा नाही. तर इथे मी थोडं थोडं करून पाणी घालते आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर आता हे पीठ जे आहे ते आपण मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याला सरबरीत असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता इथे मला पीठ कमी वाटतं म्हणून पाव वाटी मी इथे बेसन घातलेलं आहे आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ मी अजून ह्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यानंतर ह्यामध्ये आपण मीठ घालूया. मीठ घालायचं राहून गेलं होतं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनही पीठ थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे पीठ व्यवस्थित तयार करून घेणार आहोत. तर इथे मी दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं आहे आणि आता हे मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आज आपण झटपट बनणारा हा मिरचीचा नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तर इथे मी दोन चमचे तेल घालून घेणार आहे आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तर हे थोडंसं पसरवून घेते.
आता तेल चांगलं गरम झालं की मग ह्यामध्ये आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. एक दोन पळी पीठ मी ह्यामध्ये घालणार आहे आणि मग त्यानंतर हे चांगलं पसरवून घ्यायचं. आता मिरची असल्यामुळे हे जास्त पसरलं जात नाही, थोडंसं जाडच राहतं. तर व्यवस्थित ह्याला गोल आकार द्यायचा. तर इथे हा मस्त असा गोल आकार दिलेला आहे. वरून थोडी मिरची मी इथे घालते आहे, म्हणजे वरून छान असं मिरचीचा नाश्ता आहे हे दिसेल. तर यासाठी ह्या वरून मी मिरच्या ठेवलेल्या आहेत आणि आता झाकून दोन ते तीन मिनटं मंद आचेवर आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बघा दोन तीन मिनटं झालेले आहेत. आता हा खालून पण चांगला असं क्रिस्पी झाला पाहिजे नाश्ता आणि मगच त्याला उलट करायचा आहे. दुसरी बाजू पण चांगली अशी मस्त कुरकुरीत तयार करून घ्यायची. तर ह्याला आता आपण उलट करूया. बघा किती मस्त नाश्ता तयार होतो. तर ह्याला आपण उलट करूया. खालून मस्त असं क्रिस्पी तयार झालेला आहे. आता दुसरी साईड पण आपण मस्त अशी शेकून घेऊ. तर इथे बघा मस्त असा मिरचीचा छान नाश्ता इथे तयार झालेला आहे. अगदी दिसायलाही खूप सुंदर दिसतो. शिवाय ही मिरची बिलकुल तिखट लागत नाही आणि दिसायलाही खूप छान आहे. रंगही त्याला खूप छान आलेला आहे. तर सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट बनणारा हा नाश्ता आहे. तर तुम्ही हा नाश्ता चपातीसोबतही खाऊ शकता, पावासोबत खाऊ शकता किंवा नुसताही सॉससोबत खाल्लं तरीसुद्धा खूप छान लागतो. अगदी चविष्ट नाश्ता आहे. तर आता याच पद्धतीने मी सर्व नाश्ता हा तयार करून घेते. तर घेतलेल्या साहित्यापासून पाच मिरचीचे चिले तयार होतात. ह्याला तुम्ही चिला म्हणू शकता किंवा पोळा म्हणू शकता. चला तर मग मस्त असा आपला हा नाश्ता आता तयार झालेला आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊ याला. बघा अगदी सकाळच्या घाई गडबडीत अगदी दहा मिनिटांमध्ये हा मस्त नाश्ता तयार झालेला आहे. थोडासा चटपटीत आहे. तर आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा किती मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. बिलकुल तिखट लागत नाही आहे, स्वादिष्ट आहे आणि झटपट होणारा आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.